मुंबईच्या माऊलीचा
विजय असो.
तर इथे आठ चिरंजीवी दाखवले आहेत, त्यातला हा ओळखता येतो का कोणता चिरंजीवी आहे? त्यानंतर ब्लॉग चालू केलाय, परत आमचा युट्यूबर सदस्य म्हणून झालेला आहे. जरा जरा त्याचा सत्कार तर व्हायलाच पाहिजे.
त्याच्या
अंबे माते की जय. तर मंडळी, आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी आपण ठाण्यात होतो, ठाण्यातल्या दुर्गादेवीचं आगमन तुम्ही पाहिलं असेल. आता मी आहे ज्याची आपल्याला प्रतीक्षा असते, गणेशोत्सवात पॉलचा लाडका आणि नवरात्रीत कोण तर मुंबईची माऊली. तर मुंबईच्या माऊलीचं दर्शन घेणार आहोत. मुंबईच्या माऊलीचा तुम्ही आगमनाचा व्हिडिओ पाहिलाच असेल ना, किती जल्लोषात आणि जोशात होते. त्या मुंबईचं आगमन जसं होतं ना तसं देखावी जल्लोषात आणि कडक असतो देखावा. तो कडक देखावा पाहण्यासाठी आणि काय आहे देखावा, कल्की अवतार आहे आणि कल्की अवतारासोबत इतर काय आहे देखावा, तो हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कनेक्ट राहा आणि कमेंट करा अंबे माते की जय. तर चला जाऊया मुंबईच्या माऊलीच्या दर्शनाला. उत्सवात आपण जी प्रतीक्षा करतो ते प्रतीक्षा नगरमध्ये आता आपलं आगमन होत आहे. चालू केलं आणि सोबत आहे माझ्या गणेश. आणि गणेश बऱ्याच दिवसांनी व्लॉग करतोय, त्याचा सत्कार करायचा आहे आणि त्याचा सत्कार करायचा आणि त्याची नवीन बाईक बुलेट, त्या बुलेटवर बसून मी चाललो आहे. अभिनंदन हा गणेश, thank you. नवीन. तर आता आलोय प्रतीक्षा नगरमध्ये प्रवेश केलेला आहे. ही बघा मस्त की बुलेट, रॉयल रॉयल कोकणीची रॉयल
आलो
आणि आजचा रंग हिरवा.
बुलेट. आणि आजचा रंग हिरवा आहे बघा, चलो ना.
टी शर्ट पण हिरवा आणि
आणि सोबत आहेत आमच्याकडे, सोबत आता यांची ओळख कर दत्तात्रय लोखंडे.
माझा रंग लाल असेल तर मग याला हे करा.
हा
हे थांब, मला इंट्रो करू दे.
तर हे बघा विद्युत रोषणाई, आकर्षक अशी विद्युत रोषणाई आहे. आता ज्याची आपल्याला प्रतीक्षा, प्रतीक्षा नगरातले मुंबईची माऊली, त्यांचा गेट बघा किती भारी आहे. आणि वरती घोडे आहेत आणि कलकी आहेत. बघूया मुंबईची माऊलीचा गेट बघा किती कडक आहे. मुंबई माऊलीच्या प्रवेशद्वारातून आता आत चाललोय बघा. एक एक अवतार दाखवले आहेत, त्यातला हा कूर्म अवतार.
आता पुढे मत्स्य अवतार आहे आणि समोर श्रीरामाचं आहे दर्शन. जय श्रीराम. श्रीरामाचं दर्शन आहे समोर. इथे बघा वराह अवतार आहे आणि वराह अवतारच्या बरोबर समोर नरसिंह अवतार, परशुराम, श्रीकृष्ण अवतार, वामन अवतार, वामन अवतार आहे, तिरुपती बालाजी. आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
नमस्कार, अ, माझं नाव अविनाश किरवे, मी अध्यक्ष आहे नवतरुण मित्र मंडळ. मुंबईच्या माऊली या नावाने आमची देवी प्रसिद्ध आहे. हे आमचं मंडळाचं पंचवीसवा रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करीत आहोत. यावर्षी आम्ही दरवर्षी वेगवेगळा देखावा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही देवीच्या मागे कल्की जो येणारा विष्णूंचा अवतार आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की ज्या आठ शक्ती आहेत, ज्या चिरंजीवी आहेत, उदाहरणार्थ विभीषण आहेत, हनुमान आहे, व्यास आहेत, त्या शक्ती मिळून जो कल्की अवतार घेणार आहे त्याचा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून केलेला आहे. त्याप्रमाणे अजून विविध जे आधीचे दशावतार आहेत, दशावतार पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न आणि त्यात थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही मंडळातर्फे यावर्षी केलेला आहे.
तर हे बघा, इथून आतमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबई माऊलीचं आता आपल्याला दर्शन घडणार आहे. इथून आता आत तर इथे आठ चिरंजीवी दाखवले आहेत. त्यातला हा ओळखता येतो का कोणता चिरंजीवी आहे? हा आहे अश्वत्थामा, हा आहे मार्कंडेय ऋषी चिरंजीवी आहे. आणि हे तर तुम्ही ओळखणारच, बजरंग बली की जय, बजरंग बली. हे पण तुम्हाला ओळखता येईल. परशु हातात आहे म्हणजे परशुराम. आता पुढचे चार आहेत ते बघूया आपण. हे व्यास, व्यास ऋषी, हा विभीषण असावा, विभीषण, कारण विभीषण पण एक चिरंजीवी आहे. बली अवतार हाही चिरंजीवी आहे. आणि कृपाचार्य, कृपाचार्य आणि विभीषण ह्या दोघांमध्ये माझा संभ्रम आहे. पण कृपाचार्य बाकीचे बरोबर होते, आठ बरोबर हे केले. तुम्ही काय माझा चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. पण हे आपले आठ चिरंजीवी आहेत.
भक्तांच्या पाठीशी उभी हाय माझी आई अंबा भवानी, संकटी हाकेला धावून आली आई तुळजा भवानी. भक्तांच्या पाठीशी उभी हाय माझी आई अंबा भवानी, संकटी हाकेला धावून आली आई तुळजा भवानी. तुळजा भवानी आईच्या गोंधळात वाजत संभळ, तुळजा भवानी आईच्या गोंधळात वाजत संभळ. गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ, गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ. गोंधळ माझ्या आईचा गोंधळ, गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ. उधो उधो माझ्या आईचा, आईचा जगदंबेचा, उधो उधो माझ्या आईचा, आईचा जगदंबेचा. गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ, गोंधळ गोंधळ माझ्या आईचा गोंधळ.
मुंबईच्या माऊलीचा
विजय असो.
तर मंडळी, मुंबईच्या माऊलीच्या इथे हे दशावतार पाहिले, कल्की अवतार, त्यासोबत इतरही अवतार होते, तसेच चिरंजीवी अवतार होते. हे आपल्यापर्यंत माहिती आली. काही जणांना यातलं माहितीही नाही आहे. ते इथे इथे आल्यावर तुम्हाला माहिती मिळेल. आणि तसा इथे आमचा सत्कारही झाला. कमेंटमध्ये जय अंबे माता बोला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. अंबे माते की जय. गणेश गणेश थांब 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 थांब. तर मंडळी, हा त्याच्यात नारळ त्याच्यात दिलेला आहे, पण तीन महिन्यानंतर याने ब्लॉग चालू केलेला आहे, तर त्याच्याबद्दल त्याला थांब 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 जरा थांब. तीन महिन्यानंतर ब्लॉग चालू केला आहे, परत आमचा युट्यूबर सदस्य म्हणून झालेला आहे. थांब जरा जरा त्याचा सत्कार तर व्हायलाच पाहिजे.
त्याच्या
तीन महिन्यानंतर चालू केलेला आहे. तर रॉयल
धन्यवाद धन्यवाद
त्याच्या विजय असो.
तीन महिन्यानंतर तुम्ही चालू केलेलं आहे आणि आता कंटिन्युटी ठेवा, आता मध्येच हे करू नका, गॅप टाकू नका.
धन्यवाद. हो हो नक्की नक्की नक्की. तुम्हाला आपला व्हिडिओ आपल्या चॅनलला खूप थोडं कामामुळे आपल्याला ब्रेक द्यावा लागला, कारण काम आपल्याला पहिलं करायचं आहे, त्यामुळे यूट्यूबसाठी थोडा ब्रेक द्यावा लागला. पण आता थोडंसं जरा आराम आहे आणि तब्येत ही सांभाळायची होती, त्यासाठी आम्ही थोडा ब्रेक दिला. आम्ही थोडा तीन महिन्याचा ब्रेक दिला आपण.
ब्रेक दिला आहे.
त्यामुळे आपण गणपती बिनपती काही केलं नाही, गणपती नाही केलं, दहीहंडी नाही केली आणि आता डायरेक्ट उडी मारली ती navratri मध्ये. तर आता बघूया अंबे मातेच्या कृपेने पुढे काय काय अजून आपल्याकडनं होतंय ते, आणि तुमच्या आशीर्वादाने होऊन जाऊ दे, आपल्याकडे आमच्याकडे लक्ष असू द्या.
आशीर्वाद आहे सर्व आमचा होणारच आहे. तर मेहनत करून, तर तो थोडक्यात सांगायचं काय की मेहनत करून करत असतात. आम्ही सगळे युट्यूबर सगळे जे करत असतो, काम धंदे सांभाळून करत असतो वगैरे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
नक्की नक्की नक्की.
तर अशाच आमचे याचे आणि माझे <laughs> लाईक शेअर सबस्क्राईब तर करा, भरपूर लाईक करा.
भरपूर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सारखं सारखं सबस्क्राईब करू नका, एकदाच करा.
हां चला, सारखं एकदाच करा.
हा, नाही तर हे होऊन जाईल,
हां.
अनसबस्क्राईब करा.
अनसबस्क्राईब होईल.